झेंडा रस्त्याच्या कडेला पडलेला दिसतो. लक्षात घ्या माय बापांनो. धर्म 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 म्हणजे नेमकं काय? हातामध्ये भगवा झेंडा घेतला, छत्रपती शिवाजी महाराजांचा नारा दिला आणि कपाळाला चंद्रकोर लावली, दाढी वाढवली म्हणून याचा अर्थ धर्म होत नाही आहे. माझ्या ज्ञानोबारायांचा जन्म याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला. माझ्या तुकोबारायचा जन्म बोला याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला. धर्मवीर संभाजी महाराजांचा जन्म याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्हा आम्हाला जन्म मिळाला. मग कसं वागलं पाहिजे आणि कसं जगलं पाहिजे तुम्हा आम्हाला कळालं पाहिजे. महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे नेमकं काय? या भारत देशामध्ये तुमचा आमचा जन्म झाला. भारत देश नेमकं कशाला म्हणतात? कशाला म्हणायचा भारत देश? ऐका, इतर देशामध्ये गेल्यानंतर तुम्हाला संपत्ती पाहायला मिळेल. इतर मोठ्या देशामध्ये गेल्यानंतर जा अमेरिकेला, मोठ्या बिल्डिंगी पाहण्याकरता मिळते. जा तुम्ही दुबईला, तुम्हाला सोनं पाहण्याकरता मिळेल. अरे इतर देशामध्ये गेल्यानंतर तुम्हाला पैसा पाहायला मिळेल. इतर देशामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मोठमोठाले घरं पाहायला मिळतील. पण संस्कृती जर कशी आहे हे बघायचं झालं तर तुम्हाला फक्त आणि फक्त भारत देशामध्ये जन्माला यावं लागेल. कारण भारतासारखी संस्कृती इतर देशामध्ये माय नाही आहे. हात जोडून एक विनंती आहे, आजच्या या कलियुगामध्ये व्यसन आणि फॅशन माणसाला घातक आहे. आज कलियुगामध्ये दोन गोष्टी माणसाला घातक आहे. एकाचं नाव व्यसन आणि दुसऱ्याचं नाव म्हणजे फॅशन आहे. बाबा, तुमचा जुना काळ होता. जुन्या काळामध्ये, तुमच्या काळामध्ये एखाद्या मित्राचं जर लग्न जर असलं तर बोला, तुम्हाला लग्नाला नवीन कापड घालण्याकरता मिळत होती का बाबा? मिळत नव्हती. एखाद्या मित्राचं जर लग्न जर असलं, एवढी गरीब गरीब परिस्थिती त्या काळामध्ये होती. एखादा माणूस दुसऱ्याच्या घरी जाऊन उसना कपडा मागून आणायचा का? मित्राचं लग्न आहे, लेवण्याकरता दे, लग्न झालं ना धुवून इस्त्री मारून तुला आणून देतो. पण आता लोक नवीन 5,000ची कपडे घ्यायले, हो का, गुडघ्यावर फाटलेला पॅन्ट आणि मांडीवर फाटलेला पॅन्ट. अरे कस काय रे म्हणलं तर फॅशन आल्या म्हणा. कस काय म्हणलं तर काय आल्या? फॅशन आल्या. म्हणून लक्षात घ्या, आज एवढे अत्याचार वाढायला लागले, आज स्त्रियावरती एवढा अन्याय व्हायला लागला, अत्याचार व्हायला लागला, याच्या मागे जबाबदार काय असेल तर फक्त आणि फक्त फॅशन आहे. जोपर्यंत फॅशन बंद होणार नाही तोपर्यंत माझ्या मायमाऊलीवरती जे अत्याचार होते ते थांबणार नाही आहे. आमच्या भागामध्ये बाबा चाकूर नावाचं गाव आहे. मा इकडे लक्षात घ्या, आमच्या भागामध्ये चाकूर नावाचं गाव आहे आणि त्या चाकूर नावाच्या गावामध्ये एका 5 वर्षाच्या मुलीवरती 4 नराधमानी बलात्कार केला. किती वर्षाच्या मुलीवरती? 5 वर्षाच्या मुलीवरती 4 नराधमांनी एक दिवस नाही, 2 दिवस नाही, सलग 5 दिवसात तिचं अपहरण केलं आणि 4 नराधमांनी 5 दिवसापर्यंत तिच्यावरती अत्याचार केला. मला सांगा, ज्या 5 वर्षाच्या मुलीनं आणखीन गाव नीट बघितलं नव्हतं, ज्या 5 वर्षाच्या मुलीनं आणखीन महाराष्ट्राच्या लोकांना नेमकं ओळखलं नव्हतं, त्या 5 वर्षाच्या लेकरावरती जर अत्याचार होत जर असतील तर खऱ्या अर्थानं आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनाची आणि या कलियुगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची पुरेपूर आज आपल्याला गरज आहे. बाबा दुर्योधन निघून गेला, रावण निघून गेला, पण आज सुद्धा गावागावामध्ये काही माणसाच्या जीवनामध्ये, अंतकरणामध्ये दुर्योधन आणखीन जिवंत आहे. कारण का? आज माझ्या जाणता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज आहे. आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्हा आम्हाला जन्म मिळाला. कसं जगलं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे माणसाला कळालं पाहिजे. कशाला म्हणतात भारत? इतना आदर नदियों को जिसे माता कह के बुलाते हैं. इतना आदर नदियों को जिसे माता कह के बुलाते हैं. इतना आदर जहाँ शाम को भी, जहाँ घर भी पूजे जाते हैं. इस धरती में मैंने जन्म लिया, इस धरती में मैंने जन्म लिया, इसकी गाथा इतराता हूँ. म्हणून बसलेल्या प्रत्येक माझ्या मावळ्याने छाती टाकून एकच म्हटलं पाहिजे, काय? भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ.
भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता
ऐसी जहाँ की रीत सदा हो, है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत यहाँ के गाता हूँ.
भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ.
ऐका, महाराष्ट्र आणि भारत देश कशाला म्हणतात लक्षात घ्या. इतना आदर नदियों को जिसे माता कह के बुलाते हैं.
ओ,
इतना आदर जहाँ शाम को भी, जहाँ घर भी पूजे जाते हैं. इस धरती में मैंने जन्म लिया, इस धरती में मैंने जन्म लिया, इसकी गाथा इतराता हूँ. कशाला म्हणतात भारत? जहाँ राम अभी तक है नर में, नारी में अभी तक है सीता. हो, ऐका, हा तो भारत देश आहे. इथं नदीला सुद्धा माय म्हणतात, इथं नदीला सुद्धा माय म्हणतात. तुम्ही जा हरिद्वारला, तुम्ही गंगेला गंगा म्हणत नाही, गंगा मैया. मैया म्हणजे माय आणि माय म्हणजे आई आहे. हा तो भारत देश आहे जिथं नदीला सुद्धा माय म्हणतात. हा तो भारत देश आहे जिथं रात्र झाल्यानंतर.